या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. पहा, चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. त्यानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती त्या ठिकाणी होणार आहे. पहा, प्रस्तावना काय आहे? संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्या विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील रिक्त पदे मंजूर करण्यात आली आहेत. पहा, म्हणजे विद्यार्थी पटसंख्येनुसार कनिष्ठ लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक असेल, मुख्य लिपिक असेल, पूर्णवेळ ग्रंथपाल असेल, सहाय्यक प्रयोगशाळा असेल म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक असतील, ही जी पाच पदं आहेत ती पाच पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी हे जे पदं आहेत त्या पदासंबंधीचा हा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. रा पहा काय आहे शासन निर्णय, तर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपात नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासनाने मान्यता प्रदान करण्यात येत आहे. पहा, कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांची जी पदं आहेत ती त्या ठिकाणी भरण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पहा, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के मर्यादित पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे. या पदांना देखील एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदभरतीचे अट लागू राहते. पहा, म्हणजेच या ठिकाणी उपरोक्त मान्यता देण्यात आलेल्या पदे शासनाने मान्य केलेल्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्ती पालन झाल्या किंवा कसे याची खातरजमा करून नियुक्तींच्या नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी करावी. पहा, म्हणजे या ठिकाणी ही ऐंशी टक्के पदं त्या ठिकाणी भरली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी हा शासन निर्णय झालेला आहे. त्याद्वारे या शासन निर्णयाद्वारे कनिष्ठ लिपिक असतील, वरिष्ठ लिपिक असतील, ग्रंथपाल असतील किंवा सहाय्यक प्रयोगशाळा असतील म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक असतील यांची जी पदं आहेत ती त्या ठिकाणी भरण्यासंबंधीची जी भरती भरतीची जाहिरात आहे ती लवकरच त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी अभ्यास सुरू ठेवायचा आहे. नक्कीच ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती काही दिवसातच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चांगली पदं त्या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी हा जो जी आर आहे तो व्यवस्थित पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार. धन्यवाद.